तर शिवसेनेच्या मेळाव्यामध्ये Raj Thackeray ंचा पोवाडा ऐकायला मिळालाय. तिकडे पोवाडा सुरू झाल्याचं पाहायला मिळालेलं आहे. पोवाड्यामध्ये Raj Thackeray यांचाही उल्लेख होता. शिवसेनेच्या प्रवासावरती आधारित पोवाड्यामध्ये उद्धव राज जोडीचा उल्लेख होता. ठाकरे गटाच्या मेळाव्यामध्ये दोन्ही ठाकरे बंधूंच्या कौतुकाचा पोवाडा वाजलेला आहे आणि त्यामुळेच आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. शिवसेनेच्या मेळाव्यामध्ये Raj Thackeray ंचा पोवाडा सुरू झाल्याचं पाहायला मिळालं. पोवाड्यामध्ये Raj Thackeray यांचा उल्लेख होता.
राज उद्धव होते समयाला, राज उद्धव होते समयाला, जो मान्य प्रयत्न त्यांनी केला, सिंहाचा वाटा उचलीला, वाटा उचलीला जिराजी, वाटा उचलीला जिरहाजी, वाटा उचलीला जिरहाजी. स्वयंमेव मृगेंद्र सत्तेवर नेण्याला, युतीला सत्तेवर नेण्याला, सत्तेवर नेण्याला. राज उद्धव होते समयाला, राज उद्धव होते समयाला, जो मान्य प्रयत्न त्यांनी केला, सिंहाचा वाटा उचलीला, वाटा उचलीला जिराजी, वाटा उचलीला जिरहाजी, वाटा उचलीला जिरहाजी. स्वयंमेव मृगेंद्र सत्तेवर नेण्याला, युतीला सत्तेवर नेण्याला, सत्तेवर नेण्याला. राज उद्धव होते समयाला, राज उद्धव होते समयाला, जो मान्य प्रयत्न त्यांनी केला, सिंहाचा वाटा उचलीला, वाटा उचलीला जिराजी, वाटा उचलीला जिरहाजी, वाटा उचलीला जिरहाजी. स्वयंमेव मृगेंद्र सत्तेवर नेण्याला, युतीला सत्तेवर नेण्याला, सत्तेवर नेण्याला.